Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही आधीचे ब्लॉग बघितले, मी पुण्याला आलेली आहे, माझ्या बहिणीकडेच थांबलेली आहे 2-3 दिवस आणि इथेच आजचा दिवस आहे घटस्थापनेचा. तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत लेट शेअर होत आहे, पण इथे आज घटस्थापना करणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअरसुद्धा करा. तर चला, सकाळची वेळ आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि सामान आणलेलं आहे इकडे पूजेचं. तर हा बघा, हा आहे देवीचा फोटो आणि हा देवीचा फोटो आहे आठवडी बाजारातला, म्हणजे यवतमाळची जी आठवडी बाजार आहे तिथला फोटो आहे, त्या देवीचा फोटो आहे. आणि हा फोटो जसं की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं पहिले पण, माझ्यासोबतच फिरत असते म्हणून. तर हा फोटो मी सोबत घेऊन आली होती, कारण सामानामध्ये कसं काचाचा वगैरे आहे म्हणून बॅगमध्येच होतं माझ्या. तर मी दरवर्षी पूजा मांडत असते, घट नाही मांडत पण कलेश वगैरे ठेवून नॉर्मल पूजा, 9 पुरी जेवू घालत असते, असं मी दरवर्षी करत असते. पण हाच फोटो होता तर म्हटलं माझ्या बहिणीला हाच फोटो ठेवू आपण, याचीच पूजा करूया. तर तिच्याकडे मांडत आहे हा आता फोटो. आणि इकडे मी सामान काढून घेतलेलं आहे पूजेचं. तर आणि बाकीच्यांचं व्हायचंच आहे, आवरायचंच आहे. इकडे माझी बहीण रेडी होऊन राहिलेली आहे.
अंधार आहे, मी काही दाखवू नको मला.
काय होते मग? तर ही तयार होत आहे इकडे. आणि मी येल्लो कलरचा ड्रेस घातलेला आहे, कारण पहिला दिवस आहे येल्लो, तर त्याच्यामुळे मी येल्लो कलरचा ड्रेस घातलेला आहे. हिच्याकडे काही नव्हता म्हणून मी आपला पर्पल घातलेला आहे.
हां, लाईट गेली आहे इकडे.
इथे झाली आमची अशी पूजा मांडून.
बाकी म्हणजे त्यांचं कंप्लीट झालं 90 वगैरे. अनुपम स्वरूपाची तुझी गाठी अन्य नसे या सृष्टी, तुझ समरूप दुसरे परमेष्ठी. काय महिमा वर्णू तिचा हो, तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडला हो.
मी आणि माझी बहीण आलेला आहोत बाहेर शॉपिंगसाठी. पण DIYमध्ये वगैरे तिला घरातल्या वगैरे वस्तू घ्यायच्या होत्या आणि मला पण थोडी शॉपिंग करायची आहे. तर चला ब्लॉगमध्ये बघा तुम्ही आम्ही काय काय घेणार आहे. तर आम्ही इथे आलेलो आहोत कुमार पॅसिफिकमध्ये. इथे छोटे मोठे ब्रँड्स आहेत, तिथून थोडीफार शॉपिंग करायसाठी. तर बघूया आम्ही काय काय घेणार आहे. तर देख बरं हो पॅरोट कलरवाला. इथे आलेला आहो आम्ही. कुठे आहे हे?
हे you star.
You स्टारमध्ये झुडिओसारखं एक ब्रँड बघू दे, छान आहे.
झुडिओ सारखं.
ती पॅरेट कलरमध्ये बघ बरं, कुठला कलर हे आहे, साईज आहे का? यस आहे का?
हो आहे.
ठेव मग सोबत.
हो, आहे.
हे पण चांगला कलर.
कलर मस्त आहे तो.
कुठला चांगला वाटतो, व्हाईट किंवा?
बघ तू.
हे 399ला नाही, हे 399ला नाही.
एक्सेल आहे.
साईज आहे ना तुझ्या?
बघ ना, हे काय आहे? टॉप. हे बघ, ए ऐक ना, पॅन्ट बघ ना याच्यामध्ये.
चांगला आहे गं पॅन्ट, पण थोडं ट्रान्सपरंट आहे है ना? छान आहे ना कलर? आहे 399. हे छान आहे गं. ठेवून दे.
मोठाच वाटतंय मला.
ट्राय करून बघू.
इयरिंग्स छान आहे. ठीक आहे, खूप महाग नाही आहे, चांगलं आहे.
छान, हे पण छान आहे.
गोवावाला.
हा बघ.
पूर्ण सेट आहे का तो चिंटू? हा पूर्ण सेट आहे का?
हो. हो.
299ला आहे का?
नाही गं, पॅन्ट 299ला, शर्ट 299.
महाग आहे मग. हा? नाही. इथे आम्ही घेतलेले सगळे ड्रेस ट्राय करून बघत होते, तर एक पॅरोट कलरचा घेतलेला, तोच छान दिसत होता हा, आणि हा पिंक बिलकुल छान नव्हता वाटत. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. टी शर्ट घेतला. इथे झालेली आहे आमची शॉपिंग. तर आता नेक्स्ट याच्यात जाऊ शॉपिंगला, झुडिओमध्ये वगैरे.
तू एडिट केलं काय?
हो, जे घालतो त्याच्यापेक्षा तर चांगलं आहे.
ते काढू नको माझं व्हिडिओ तसं.
झुडिओमध्ये माझ्या बहिणीने तिच्यासाठी शॉपिंग केलेली आहे. पण एकदा किड्स वेअरकडे सुद्धा राऊंड मारतो आम्ही. युवांसाठी काय मिळते का बघतो.
सरांचा तर कॉल नाही आला का?
छोटी वाटत आहे ना?
2 ते 3 आहे पण ते.
2 ते 3ची छोटी वाटत आहे त्याला मला वाटतं.
नाही, छोटी नाही होत, बरोबर होईल, बरोबर होईल.
हां,
हा पण छान आहे, स्काय ब्लू कलर.
3 ते 4 घेऊ का?
ठीक आहे, हे घेऊन घे मग.
असेल का कुठे लावलेलं राहत हे जास्तच खोटं वाटतंय.
नस ते तर 12 to 8.
8 2च
हे 4 to 5 आहे ना?
4 to 5 आहे, 3 to 4 पाहिजे तुम्हाला. याच्या आत छान दिसेल ना तशी, पण ते लॉंग लॉंग दोन्ही पण चांगलं वाटणार.
ते मी घेतली ती टी शर्ट त्याच्या अंदर त्याच्या याच्यावर चांगलं वाटेल.
इथे माझीसुद्धा शॉपिंग झालेली आहे. मी तर युवनसाठीच घेते जास्त करून, तर युवनसाठी मी एक दोन गोष्टी घेतलेल्या आहे इथून. छान बास्केट वगैरे चेंडू तुला तर तिकडे DIY मध्ये स्वस्त मिळणार, इथे महाग राहणार.
जवळ येत नाही.
मिनी सोपमध्ये थोडं महाग आहे. कुठे मिस्टर DIY मध्ये ना?
बहुत कॉस्टली आहे.
हे बघ, हे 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 येल्लो कलरचे.
कॉस्टली आहे.
तुझ्या याच्यावर असे असं वगैरे मॅच होते.
550च आहे एक.
वन. हे बघ, हे बघ,
छान आहे. 970.
हे बघ, हे वॉशरूम धुवायसाठी. याला म्हणजे वायपरही आहे आणि हे जसं म्हटलं तसं वळवता येते बघ. तुझं वायपर खराब झालेला आहे ना, घेऊन घे मग हा. पण याचं हे नाही आहे व्यवस्थित, फ्रेश फ्रेश घ्यावं लागेल.
चालेल. हे फ्रेश बघ एक.
चेंज कर,
पण हे व्यवस्थित आहे का?
चेक कर ना मग.
निघत नाही पॅक.
हे राऊंडचं आहे हा प्रियंका, मग तुला राऊंडचं नाही असं पाहिजे आहे का?
तेच तर म्हणते. हां,
असं घे मग. त्याच्यामध्ये तो ग्रे कलर आहे तो तिकडे.
कुठे
तू हँग पण करू शकते याला. हे बघ, हां हां तोच.
आहे का तो कलर? ग्रीन आहे, ब्ल्यू आहे ना?
तू हँग पण करू शकतो, त्याला पण दिलेला आहे. ही बघ, घास घास रुतणार नाही ते.
हा घेते जवळ.
हां तो पण आहे.
111चा आहे. हा चांगला आहे. साबण ठेवायला.
कशाची? ही मोठी आहे.
फिश आहे.
त्यात ऑप्शन भरपूर होते तिथे.
ही कितीला आहे काय माहिती?
का बरं दिलेलं नाही आहे का?
नाही.
कलर चांगला आहे म्हणा, मळखोर कलर आहे.
450ला आहे. पुरतं का?
हम्म?
450ला पुरते का? महाग होतं.
हे तर नकोच, एकदम फील देत आहे.
नाही. हां.
म्हणजे तुझ्या रूमला मॅच होत आहे, तुझ्या रूमवर चांगला वाटेल. रूमला हा बघ, घेशील तर. कुठेतरी मी तुला सांगत होते, खाली तर नाही नेलं कोणी? ए, हे बघ, इथे आहे पण.
तिथेच ठेवली होती तू.
काय हे ना?
हम्म.
इथे झालेली आहे आमची शॉपिंग आणि शॉपिंग करून खूप दमलो, कारण खूप मोठा मॉल होता चालून चालून. तर इथे खाऊन घेत आहे आत्ता आणि खाऊन झाल्यावर जाणार आहे घरी. तर आजच्या व्हिडिओला आता आपण इथे संपूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.